आपण उभा आहोत अलिबाग या ठिकाणचा कुलाबा किल्ला. तर छत्रपती शिवरायांच्या बांधकामाचं एक आदर्श अशा प्रकारचं उदाहरण जर आपण पाहिलं कुलाबा किल्ल्यामध्ये, तर हा जो समुद्रकिनारा आपण पाहतोय, समुद्राच्या बाजूला असणारा हा जो किल्ला, याच्यामधलं वैशिष्ट्य आपण पाहू शकता की हा किल्ला बांधत असताना महाराजांनी कुठेही चुना वाळू वाळू बाजूला आहे किंवा चुना वापरता आला असता मात्र वापरता आलेला किंवा वापरलेला नाही. याचं कारण असं होतं की ज्यावेळेस इथून पाण्याचा फोर्स येईल, पाणी मध्ये जाईल आणि थोडा जो काय असेल या भिंतीला जो असेल तो भिंतीला शॉकअब्झरचं काम करेल. हा एक वेगळा भाग या ठिकाणी घेतलेला आहे. तर हा किल्ल्याचं वैशिष्ट्य आणखी दुसरं असं आहे की मग तुम्ही म्हणाल इथं काही ठिकाणी दिसतंय तुम्हाला जो चुना लावला, मात्र तो त्यानंतरचा आहे. सुरुवातीच्या कालखंडामध्ये चुना नव्हता. मोठे अशा प्रकारचे दगड जर बहामनी कालखंडात वापरले जातात, एवढे मोठे दगड महाराजांनी या ठिकाणी वापरले आहेत. त्यामुळं हा जो कुलाबा किल्ला असेल तर कुलाबा किल्ल्याचा दरवाजा आपण इथं पाहतोय, दिसतोय आपल्याला बाजूला. तर हा किल्ला वापरत असताना महाराजांनी कुठेही चुन्याचा किंवा बाकीच्या गोष्टीचा वापर या ठिकाणी केला नाही. हे एक वेगळं वैशिष्ट्य महाराजांच्या बांधकाम शैलीचं म्हणजेच कुलाबा किल्ला.